हल्ली अनेक ग्रामीण भागात कबड्डीच्या खेळाचा अनेक युवकांना मोह आवरता येत नाही. अशाच कबड्डी स्पर्धाचे आयोजन भातकुली तालुक्यातील गौरखेडा या गावात आयोजन करून अनेक युवकांनी आपली कला सादर केली. दिवसरात्र होत असलेल्या कबड्डी सामन्यात अनेक संघात जोरदार लढत पाहायला मिळाली. 12 फेब्रुवारीला या स्पर्धेत शेवटच्या टॉप संघात अंतिम आणि चुरशीचा सामना रंगला. कबड्डी पाहण्याकरिता गौरखेडा या गावातील हजारो नागरिकही उपस्थित होते.
आपल्याला कोपऱ्यात झाला की मग. वा.
आता घाबरला ना तो.
सगळे.
वापस जाते. याची बेंचचा प्लेअर आहे. वापस जाते. याची बेंचचा प्लेअर आहे.
तसंच पकडते.
निलेश भोमे खाली बसवणार ना, दिसत नाही ना. शाबास, बोनस पॉईंट घेण्याचा प्रयत्न सुरू आहे त्यांचा. शाबास, अँकल होल्ड केलेला आहे त्या हर्षल धोंगडे यांना त्यांनी.